जाणार आहोत अयोध्येत. आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, आत्ता आपण ही संपूर्ण प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कसा कार्यक्रम असणार आहे, कसे विधी असणार आहेत याबद्दल ऐकलेलं होतं. मात्र सकाळपासूनच रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा एक वेगळाच उत्साह अयोध्या नगरीत पाहायला मिळतोय. तुम्ही स्वतः त्याचे साक्षीदार आहात. सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा सादर केले जात आहेत. काय वातावरण आहे?
बिलकुल आपल्या Zee 24 प्रेक्षकासाठी आपण दाखवतो की हे कशा प्रकारचं वातावरण आहे इथे. हे आलेले आहेत, गुजरातहून आलेले आहेत. वेगवेगळे जे नृत्य असेल ते सुद्धा सादर केले जात आहेत. त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, वयस्कर पण लोक आहेत आणि रामोत्सव जो आहे तो इथे साजरा केला जातोय. आणि एकीकडे आपण पाहतो ही गाडीची जी रांग आहे ती गाडीची रांग प्राण प्रतिष्ठा समारोहामध्ये जे सहभागी होत आहेत त्यांच्यासाठी लागलेले आहे. आणि या रांगा ज्या आहेत त्या पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत. आणि हा संपूर्ण भाग जो आहे तो येतोय तो म्हणजेच की हनुमानगडीकडे जाणारा हा रस्ता आहे. लता मंगेशकर चौक इकडे आहे आणि इकडून हा रस्ता जो जातो तो म्हणजे की सरळ राम जन्मभूमीकडे हा रस्ता जातोय. काही अंतरावरच राम जन्मभूमी आहे आणि हे सर्व VIP लोक जे निघालेले आहेत ते सर्व त्याच दिशेने निघालेले आहेत. आणि सर्वांना जे सांगण्यात आलेलं आहे की लवकर तिथे पोहोचणं गरजेचं आहे आणि साधारणतः 10च्या आत सर्वांनी तिथे बसणं गरजेचं आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 11 वाजता येणार आहेत. आणि त्यामुळं हे सर्व जे आपण पाहतोय की महामंडलेश्वर असतील किंवा मंत्री असतील, अधिकारी असतील, सर्वजण जे आहेत ते आता निघालेले आहेत.
नक्कीच.
परंतु अयोध्यामध्ये आपण पाहतोय की फुलांनी अयोध्येला सजवलेले आहे. अयोध्येमध्ये वेगवेगळे रंग जे आहेत ते दिसून येत आहेत.
नक्कीच तुमच्याकडून अयोध्येतले हे सगळेच राम रंग असेच जाणून घेत राहणार आहोत, आम्हीही अनुभवणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.